खोल देवा खोलतोय बघा, मस्त झालंय. असं दिसावर तरी मस्त वाटतंय. भरलेला बोंबील मस्त तव्यामध्ये फ्राय. बघ जरा टेस्ट कर.
हा हा, दोन्ही पण दिसतात, सिंगल सिंगल म्हणजे.
तर आमचं रस्सी बम चालू दत्ता माने फुल पैसा आला वाटतं. हा गरीब. तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवते, त्याचं रिझन खूप मोठा आहे, म्हणजे मोठं म्हणजे नॉर्मलच आहे. तर आता मी मस्त फ्रेश वगैरे झालेले आहे. देवाचे बाप्पा इथं झाड लावत आहेत, म्हणजे तुळस लावत आहेत. आणि तुळस मी घेऊन आले विकत. देवाच्या बाप्पाच्या हाताने वाढते म्हणून आम्ही देवाच्या देवाच्या बाप्पालाच बोललो तुम्हीच लावा झाड. आणि तिथं मी मटकी बी टाकलेली आणि मटकीची मोडं पण आली आहेत. तर आता आम्ही जाऊ, मच्छी बिच्छी घेऊन येऊ, जेवण वगैरे करू आणि मग आम्ही जाऊ कुठेतरी. आम्ही चाललोय बाहेर देवांसाठी, आम्ही गिफ्ट घ्यायला चाललोय ना. देवा काय सांगू नको का सांगायचा?
टाकायचे फटाके.
सांग मग. तर आम्ही चाललोय उल्हासनगरला देवाला फटाके घ्यायला. तर बघू तिथं काय रेट आहे, कसं आहे, आम्ही सगळं तुम्हाला सांगू. आणि हे बघा आमचे मस्त वाले लव बर्ड्स, त्यांना आम्ही कसं बांधले. पहिले एकच होता, आता दोन दोन झाले. तर आता जातो वगैरे, मस्त बघतो मच्छी वगैरे आणि मग आम्ही भेटतो तुम्हाला. बाय. बघूया. देवांश लागतंय मला. आणि देवाचे बाप्पा कसला विचार करतात काय माहिती, कसला विचार करतात. अरे हे काय, अच्छा का हे बघा, ते आमच्या गाडीला कोणीतरी काहीतरी माती लावून ठेवले, कोण आहे काय माहिती. असे एक एक नमुने असतात ना, काय बोलू शकत नाही आपण, जाऊ द्या. तर आता मी चालले मच्छीला, बघू मच्छी भेटते का नाही भेटते, कारण की लास्ट टाइम मी गेलो आम्हाला मच्छी भेटलीच नाही. म्हणून आता बघू. आणि ऊन हाय लेवलचं ऊन आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे. तर भेटते. तर काय ना, आम्ही मच्छी वगैरे घेतली, पण मच्छीचा मी काय व्हिडिओ करू शकला नाही, खूप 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 गर्दी होती तिथे. आणि देवाचे बाप्पा बघा लस्सी नाही चहाच घेतात. आणि देवांश काय पिणार आहे?
लस्सी.
आणखी खूप गरमी वाढली होती, बाहेर जाम गरम होतं म्हणून हे चहाच पित आहेत. आणि यो लस्सी. आणि मला काही नाही घ्यायचं माने. तर आता आम्ही घरी जातो, मच्छी साफ करतो, मच्छी बनवतो, जेवतो आणि मग आम्ही जातो.
फटाके गेला.
घ्यायचेच आहेत तर बघू, फटाके घ्यायला जाणार आम्ही मस्तपैकी. तर आता मी जाते घरी, मग भेटते थोडंसं देवाच्या बाप्पाच्या. बघा लस्सी पितोय हा देवांश माने, आणि मला विचारत पण नाही मम्मा पाहिजे की नाही, है ना?
ना पिले ना.
काय खो काय खोटं बोलतो रे, दे थोडंसं मला पण. नाही बरोबर. आंबट आहे, आंबट.
हे मलाई आहे ना.
तुला माहिती मला तो किती दिवसापासून मागतोय माझं, मम्मी चल लस्सी प्यायला जाऊ, लस्सी प्यायला जाऊ. आणि येता येता अर्धा तर मला क- पैसे संपवतो हा पोरगा देवांश माने. आता जेवण वाढते, जेवण काय काय तुम्ही बघा, मस्त यम्मीवाला जेवण बनवलं आहे मी. मच्छी काय काय ते पण तुम्हाला दाखवते. बघा, जेवण सगळं रेडी आहे, आता फक्त जेवायची खुशी. जेवूया आणि भेटूया. काय आता आमचं जेवण बघा, मस्तपैकी बांगड्यांचा रस्सा, ही काय पोपट मासा, बांगडा, मांदेली, अजून कावळे, काय काय देवाची मच्छी घेतली, लेपा आणि वेगळं मेन स्पेशल. अरे ताट नाही आणलं बाबा, या ताटातच हे मी भरलेलं बोंबील बनवलंय. तो ओपन ओपन करूया. तू ताट नाही आणलं. खोल देवा खोलतोय बघा, मस्त झालंय. दिसावर तरी मस्त वाटतंय भरलेला बोंबील मस्त तव्यामध्ये फ्राय. बघ जरा टेस्ट कर. गरम आहे खूप.
हम्म.
थांबा थोड्या वेळाने थोडं थंड होते मग दाखवते. दादा कसं झालंय जेवण?
कीजिए। मेरा मतलब हमारे जिले में एक ही बैठक में चोरियां हो रही है।
खोल.
No C C T V, all black money. Police को भी नहीं पता है ये सीरियल रॉबरी है। लेकिन जय गणेश इसे सॉल्व कर देता है।
हे काय तुकडे तुकडे?
How that?
उद्या लेकाचं काम आहे.
That's nice.
ऊन येते असं. दत्ता देवांश माने बी रेडी आहेत घेऊन. खूप वेळा देवाला बोलले, तू टोपी बिपी घाल. तर आता मी चाललोय फटाके घ्यायला उल्हासनगरला. तर चलो देवांश माने, हम भी हमारी बॅग लेंगे और चलेंगे.
देवा.
पॅक वगैरे करून, कारण की ऊन लिमिटच्या बाहेर आहे. तर आम्ही जातो, बघू गर्दी ट्रॉफिक आहे का नाही रस्त्याला, कारण की आज संडे आहे. दुपारची वेळ तर माझ्या मते ट्रॉफिक नसेल, पण नो आयडिया, डोंबिवली में कुछ भी हो सकता है. तर आता आम्ही जातो, भेटतो, बाय थोड्या वेळाने. तर आता आम्ही उल्हासनगरमध्ये पोहोचलेलो. अजून इकडे काही शॉप अजून भेटलं नाही. बघू शॉप शोधतो. आणि ट्रॉफिक तर चिक्कार होती, आता थोडी इथं कमी आहे, पण खाली रोडला खूप तर बघू शोधतो दुकान कुठे काय आहे. तर गाईज, आम्ही इथे फटाके नाही घेतले, त्याचं रिझन काय दत्ता जरा मग,
गाडी लावायला जागा नसते.
कारण की इथं गाडी लावायला जागाही देत नाही आणि आपण आतमध्ये जाऊ शकतच नाही, कारण की गाडी काय पार्किंगवाले येतात ना, सोशलवाले येतात आणि गाडी उचलून नेतात.
त्याच्यामुळे.
मतलबच नाही एवढा लांब येऊन फटाके घ्यायला आपण आणि गाडी गायब होणार. त्यापेक्षा आम्ही बोललो आपण आपल्या इथूनच जाऊ जिथून आम्ही दरवर्षी घेतो. तर आता आम्ही तिकडे जाऊया. मग तिथं पण दाखवते, पण होलसेल शॉप आहे आणि तिथं पण खूप रेंज चांगल्या रेंजमध्ये फटाके भेटतात. आम्ही जातो आणि बघू. तर काही आमच्याबरोबर खूप मोठी ट्रॅजेडी झाली. आम्ही ऑलमोस्ट घराजवळ पोहोचत होतो आणि बघा आमची गाडी पंक्चर झाली ऑलमोस्ट. म्हणजे आमच्याबरोबर फक्त पाच ते दहा मिनिटावर होतं आणि आमची गाडी <laughs> पंक्चर झाली. असा वैताग आला ना, असं चीड आली, आता काय बोलणार. तर वेट करा गाडी बनेपर्यंत. आता तिथं पंक्चर काढताय देवाचे बाप्पा, म्हणजे मेक मेकॅनिकल त्याच्या बाप्पा नाही काढत, त्याच्या बाप्पा देवा तिथं उभे देवा बघतोय काय करतायत कसं करताय. देवा माने एक नंबरचा नौटंकी पोरगा. आता बघू घरी जातोय का फटाके घ्यायला जातोय. आता आमचं फिक्स नाही झालं कारण की या फंक्शनमुळे, नाही तर मी जाणार होतो, पण आता फंक्शनमुळे काय करतोय ते समजणार नाही. तर जाऊ, भेटू, बघू. बाय. आणि एवढी आमची शॉपिंग झाली आहे, तर बघू अजून किती काय घेते. तर आता मी इथं काय घेते, रस्सी बॉम्ब.
हा हा दोन्ही पण विचार सिंगल भेटेल त्यामध्ये.
तर आमचं रस्सी बॉम्ब चालू आहे. दत्ता माने फुल पैसा आला वाटतं. आ गरीब माणूस.
पैसा
मला पण काहीतरी फटाके घे चांगलेवाले.
शंभर हे कसे?
अरे देवा राहून दे बेटा, नको आणू तू खेचत खेचत. तर आता आम्ही फटाके घेऊया, बघते अजून काय रेट आहे आणि घरी गेलो त्याची सगळ्यांची प्राईस मी सांगते कितीला काय आहे, आता मी ते सांगत नाही. बघा आमचे फटाके आणि देवाचे एक्साइटमेंट. देवा फुल एक्साइटमेंट. तर देवा एक्साइटमेंट आहे. आणि एवढे फटाके कितीला झाले? तर ते कितीचे फटाके ते अडीच हजाराचे ना? तर एवढूशे फटाके अडीच हजाराचे, एवढूशे फटाके आहेत बघा, ते पण अडीच हजाराचे. आणि हे वाले फटाके माझे आहेत, हे वाले. आणि कुठे गेले हे वाले?
अरे नो इथे टास्कच काय.
तडतडी वन टू आणि थ्री. This is कारण की मी एवढेच फटाके फोडते, बाकी सगळे देवाचे आहेत.
ते ना ते ना हे हे येलो वालं.
आपटी बॉम्ब, बेबी रॉकेट, काय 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 घेतलंय त्यांनी त्याच्यात माहिती, पाऊस हे ते ते सगळे देवाचे.
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
आणि माझे फक्त दोन फटाके, तडतडी आणि माचीस. माचीस फटाका ना, माचीस फटाका ना, माचीस फटाका. आणि देवाचे बाप्पा बघा आतापासूनच सुरू झाले.